श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गुरुवार. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली. आज आहे श्री गणेश चतुर्थी. श्री गणेशाचं महत्त्व, श्री गणेशाची कथा याची माहिती आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. प्रत्येक हिंदू ध घरामध्ये श्री गणेशाचे नामस्मरण करूनच नवीन कार्याची सुरुवात केली जाते, कारण कार्यामध्ये कुठलेही विघ्न येऊ नये आणि कार्य पूर्णपणे सफल व्हावे. श्री गणेशाची विधिवत पूजा करून किंवा भक्तिभावाने केवळ नामस्मरण करून कार्य कार्यारंभ करता येतो. व्यावसायिक लोक आपला धंदा नवीनच सुरू करताना प्रथम गणेश पूजन करतात. त्यांच्या खातेवहीत पहिल्या पानावर श्री गणेशाय नमः हे मंगलवाक्य लिहिलेले असते व गणेशाचा एक सुंदर फोटो लावलेला असतो. नवीन घर बांधताना किंवा नवीन घरात प्रवेश करताना, मुलांना शाळेत दाखल करतानाही, कुणी आजारी असताना, आपली प्रिय व्यक्ती संकटात सापडली असताना, कोर्ट कचेरीची कामे करताना, अशा कितीतरी कामाच्या वेळी आपण सर्वात प्रथम श्री गणेशाचे नामस्मरण करतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देवता आहेत. ज्याला जे स्वरूप आवडते तो त्याची पूजा करतो, परंतु प्रथम नमस्कार श्री गणेशालाच. शिवभक्त असो किंवा विष्णुभक्त अथवा शक्तीची उपासना करणारा देवी भक्त असो, तो देखीलही प्रथम स्मरण गणेशाचेच करतो. गणेशाचे अग्रगण्य कारण हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक परात्पर पूर्णतः परब्रह्म परमात्माच श्री गणपती देवता आहे असे समजले जाते. आता श्री गणेशाची व्रताची कथा आपण ऐकणार आहोत. शिवपुराणातील कथेनुसार एकदा पार्वती मातेने आंघोळीपूर्वी शरीरावर हळद आणि उटणं लावलं होतं. अंगावरील हळद आणि उटणं काढून माता पार्वतीने एक पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्यामध्ये प्राण टाकले. अशा प्रकारे श्री गणेशाचा जन्म झाला होता. माता पार्वतीने अंघोळीला जाताना गणेशाला सांगितले की कोणालाही आत येऊ देऊ नको आणि दाराबाहेर देखरेख करण्यासाठी श्री गणेशाला बसण्याची आज्ञा केली. यावेळी भगवान शंकर आले, पण गणपतीने महादेवांनाही आत जाण्याची परवानगी दिली नाही. यानंतर भगवान शंकर संतप्त झाले आणि त्यांनी त्रिशूळाने वार करत गणपतीचं शिर धडापासून वेगळं केलं. जेव्हा माता पार्वती तिथे आली तेव्हा गणपतीची अवस्था पाहून तिला खूप दुःख झालं. मृत गणपतीला पाहून माता पार्वतीने एकच आक्रोश केला. आपल्या मुलाचे शिर बसवून त्याला पुन्हा जिवंत करण्यास सांगितलं. यावेळी सर्व देवताही तेथे जमा झाले. भगवान शंकर आणि भगवान विष्णूंनी उत्तरेकडे तोंड केलेल्या बालकाचं शिर आणण्याचा आदेश दिला. बराच वेळ जंगलात भटकल्यानंतर एक हत्ती सापडला आणि हत्तीचं शिर कापून आणलं. यानंतर शंकराने ते शिर गणपतीच्या धडाला जोडून त्यामध्ये प्राण फुंकले. पण यानंतरही माता पार्वती आनंदी नव्हती, कारण गणपतीचं शरीर मानवी आणि शिर हत्तीचं होतं. यानंतर भगवान शंकरांनी गणेशाला सामर्थ्य आणि शक्तीचं वरदान देत आराध्य दैवत बनवलं. याच कारणामुळे कोणत्याही शुभ कार्याआधी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच हत्तीच्या शिरामुळेच श्री गणेशाला गजमुख हे नाव पडलं आहे. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा भाग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.